काय मामा कुठे निघाला आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं हो जाणार हो तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघाल अशा पन्नास मशी काढलो आम्ही निलंग्या तालुक्यातून कोत शिवणी आता इथं इथून आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजार पडून आम्ही जाणार म्हटल्यावर जाणार संड्याची तुमची सोय वगैरे शासन करेल की संडाची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटणं दिली ते दिल खायचं मशीला काही उरल्याला जायचं संचाला दूध काढून खात राहायचं चलक राहायचं म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही दुधावर जाणार हे मराठी पूर्ण मराठी बघा मग जावा हा जाणार तर मतर करू नका काही काही करत नाही जावा आमचं आंदोलन शांततेच आहे जरंगी दादा आम्हाला सांगितलेलंच आहे मधून किती जण आहोत आम्ही मधून आम्ही पन्नास ते सात जण आहोत जाणारे जाणारे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही लातूर मध्ये एकत्र होऊन जाणार सगळे जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टरवर हमचं ठीक आहे मग या जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते मशी सेम काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे या जाऊन या